अकोट नगर परिषदे अंतर्गत कबुतरी मैदान अकोट येथे 60 लक्ष रुपयांच्या पेवरचे काम सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. मात्र सदर काम निकृष्ट दर्जाचे होत असून याकडे नगर परिषद प्रशासनाने विशेष लक्ष देण्याची मागणी शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष दिलीप बोचे यांनी केली आहे. या मैदानाच्या बाजूला गेल्या 40 ते 50 वर्षापासून लोकवस्ती म्हणून लोक राहतात. त्यांना कंत्राटदाराने सांडपाण्याकरिता नाली सुद्धा उपलब्ध करून दिलेली नाही. पावसाळ्याचे दिवस चालू होत आहेत, तरीही या ठिकाणी पाण्याची योग्य विल्हेवाट न लावल्याने येथील नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. तसेच येथील नरसिंग महाराज पटांगणामध्ये सुद्धा 40 लक्ष रुपयांचे काम ह्याच कंत्राटदाराने केलेले असून ते काम सुद्धा निकृष्ट दर्जाचे झाल्याची माहिती दिलीप बोचे यांनी दिली आहे. त्यामुळे या दोन्ही कामाची चौकशी करून सदर कंत्राटदाराचे नाव ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे, तसेच त्याला कुठलेही देयके देण्यात येऊ नये अशी तक्रार दिलीप बोचे यांनी नगर परिषद प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात नगर परिषद प्रशासनाने तात्काळ दखल न घेतल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
अकोट शहरामध्ये कबुतरी मैदान माता मंदिर इथे 60 लाखाचं पेवर बसविण्याचं काम सुरू आहे, परंतु ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. संबंधित ठेकेदाराने चांगल्या पद्धतीनं काम करावे अशी त्याच्यापासून अपेक्षा आहे, परंतु संबंधित ठेकेदाराला वारंवार सूचना देऊन सांगूनसुद्धा तो ऐकत नाही. आणि यापूर्वीसुद्धा संबंधित ठेकेदाराने नरसिंग महाराज मंदिर इथे 40 लाख रुपयाचं पेवर बसविण्याचं काम केलं. आपण जर पाहिलं तर 40 लाख तिथं लावलेलं दिसत नाहीत आपल्याला. आज हे कबुतरी मैदान इथं जे काम सुरू आहे हे 60 लाखाचं काम आहे आणि ह्या 60 लाखाचे कमीत कमी अर्धे पैसे तरी संबंधित ठेकेदारांनी त्या कामासाठी लावायला पाहिजे. पुरा पैसा घरी खायला नाही पाहिजे. संबंधित ठेकेदाराला वारंवार मी सूचना दिल्या की चांगल्या पद्धतीनं काम कर. आणि आता पावसाळा येत आहे, हे जे काम सुरू आहे हे कामाचं पाणी जे पावसाचं पाणी येणार आहे हे पाणी किमान तिथले जे रहिवासी लोक आहेत, ते गरीब लोक आहेत, त्याच्या घरात हे पाणी गेलं नाही पाहिजे याची काळजी त्या ठेकेदाराने घ्यायला पाहिजे होती, परंतु संबंधित ठेकेदार हे काळजी घेत नाही. त्यामुळे माझी वारंवार त्या ठेकेदाराला विनंती आहे, ज्या पद्धतीनं नरसिंह महाराजचं मंदिराचं काम तुम्ही केलं, नरसिंह महाराज मंदिर हे अकोटाचं श्रद्धास्थान आहे, तुम्हाला देवधर्माचा काही समजत नाही, तुम्ही तो ठेका मागं घेतला होता, तिथेसुद्धा असंच बोगस काम केलं. 40 लाख रुपयांनी 40 हजाराचंही कामसुद्धा तिथे दिसून येत नाही. तुम्ही वारंवार हे चुका करतात. जर हे काम चांगलं नाही केलं, माता मंदिराचं काम जर चांगल्या पद्धतीनं नाही झालं तर मी संबंधित ठेकेदाराची तक्रार माननीय जिल्हाधिकारी कार्यालय इथे करणार आहोत आणि संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं अशी मागणी करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम कबूतरी मैदान में 70 साल से रहवासी, हमारी तीसरी पीढ़ी चालू है ये। और यहाँ गुटके बैठाने का जो काम चालू है एक महीने से, सब बोगस काम हो रहा है। हमारे को नाली वगैरह नहीं, कुछ नहीं है, सारा बारिश का पानी हमारे घर में आएगा और अगर ऐसा हुआ तो हम सब नगर पालिका में पूरा मोहल्ला रहने को चले जाएगा।